आज कोरेगावचे आमदार श्री महेशदादा शिंदे यांचे प्रचंड बहुमताने विजय झाल्याबद्दल कोरेगावमध्ये जंगी स्वागत व सत्कार करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे सदस्य श्री श्रावण जंगम यांनी यावेळी त्यांचा सत्कार केला. मिळालेल्या विजयाबद्दल शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर सोबत सातारा DPD Shri सदस्य राहुल बर्गे, कोरेगाव युवा मोर्चा शहराध्यक्ष श्री श्रीकांत बर्गे, श्री अभिमुळे, श्री अमित उबरदंड, कोरेगावचे बूथ अध्यक्ष सागर बल्लाळ, श्री अमोल बर्गे पाटील, श्री दीपक फाळके, श्री नवीन विरकर हे सुद्धा उपस्थित होते. तसेच काल 29 नोव्हेंबर 2024 रोजी आमदार महेशदादा शिंदे साहेब यांनी सुनील वाकडे उर्फ दादा वाकडे पत्रकार व गजानन भाऊ बर्गे यांच्या वाढदिवसानिमित्तही सत्कार केला. तसेच कोरेगाव तालुक्यातील बित्तम बातमी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवणारे लोकप्रिय पत्रकार दादा वाकडे यांना गावातील मित्रांनी दादा वाकडे यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळेस केक कापण्यात आला. तसेच व्हॉट्सअप फोनद्वारे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फेसबुक इंस्टाग्रामवरून सुद्धा पत्रकार दादा वाकडे यांच्यावरती शुभेच्छाचा वर्षाव करण्यात आला. धन्यवाद.